तुमच्या हक्काचा आवाज, Aajacha Maharashtra.
शेतकरी कर्जमाफीबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, दिवंगत उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि एकनाथ शिंदे यांनी आधीच निर्णय घेतलेला आहे. सध्या माहिती संकलनाचे काम सुरू असून एप्रिल पूर्व माहिती उपलब्ध होणार आहे. परदेशी साहेबांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात आली. या समितीचा एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात अहवाल येईल. तीस जून पूर्वी शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याचा निर्णय होईल, असं कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी सांगितलंय. सुनेत्रा पवार यांनी राष्ट्रीय अध्यक्षपदाची जबाबदारी घ्यावी अशी आमदाराची भावना असली तरी तेराव्या दिवसानंतर सर्व वरिष्ठ नेते आणि आमदार एकत्र बसून निर्णय घेतील. सध्या पवार कुटुंब दुःखात आहे. तेरा दिवस पूर्ण होईपर्यंत या विषयावर चर्चा करणे योग्य नाही. त्यानंतर सर्वांच्या भावना ऐकून निर्णय होईल, अशी ठाम भूमिका दत्तात्रय भरणे यांनी बारामती येथे स्पष्ट केली आहे. भरणे म्हणाले, उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार यांची भेट घेतली आहे. आम्ही सर्वजण तुमच्या सोबत आहोत असा विश्वास त्यांनी दिलाय. दादांच्या नंतर या राज्यातील जनतेच्या अपेक्षा आहेत. आपण सर्वजण एकत्र काम करू असेही त्यांना सांगितलंय. मात्र या भेटीत कोणताही राजकीय विषय झाला नसून केवळ अजित पवार यांच्या आठवणींना उजाळा देण्यात आलाय. सुनेत्रा पवार यांनी राज्य, देश आणि पक्षाची जबाबदारी सांभाळावी याबाबत कोणताही निर्णय घाईघाईने न घेता सर्वांच्या भावना ऐकून योग्य तो निर्णय घेतला जाईल. दरम्यान मुख्यमंत्री राज्याचे प्रमुख आहेत. अजित पवार यांच्या जाण्याने मोठी पोकळी निर्माण झालेली आहे. अधिवेशनात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अर्थसंकल्प मांडतील आणि त्यानंतर योग्य तो निर्णय घेतला जाईल. शेतकरी कर्जमुक्तीबाबत अर्थसंकल्पात मर्यादित तरतुदी होऊ शकते, मात्र दिलेला शब्द सरकार नक्की पाळेल असा विश्वास भरणे यांनी व्यक्त केलाय.
तुमच्या हक्काचा आवाज, Aajacha Maharashtra.